सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आत्ता आपण या ठिकाणी जिल्हा नांदेड आणि तालुका हादगाव या ठिकाणी आपण आहोत. आणि हे जी गाव आहे हे इथलं खरटवाडी, हे खरटवाडी म्हणून एक असं गाव आहे. आणि या ठिकाणी आपण समोर पाहत आहोत, हे समोर पाहत आहोत उर्गेन संघरक्षित ध्यान केंद्र आहे. हे वारकवाडी हादगाव असं या ठिकाणचं या केंद्राचं नाव आहे. आणि या केंद्रावरती आपण आता या केंद्राच्या उद्घाटनाच्या संदर्भामध्ये आपण पुढं प्रस्थान करणार आहोत. तर पाहूया आपण पुढं. ही गाडी चाललेलीच आहे या ठिकाणी उर्गेन संघरक्षित ध्यान केंद्राकडे. आपण हे जाऊया. हे वारकवाडी पुन्हा एकदा दाखवतो, तुम्ही याल तेव्हा अवश्य या या केंद्रावर भेट देणार. 1, 2, 5 मिनिट आपण चाललेलो आहे ते आपण पाहत आहोत. समोर एक कमान दिसत आहे, त्या ठिकाणी आपणाला एक झेंडासुद्धा दिसत आहे त्याच्या कमानीच्या शेजारी काय. आणि त्या कमानीच्या तिथून आपण एक मिनिटसुद्धा लागत नाही आपण या ठिकाणी येत आहोत. या ठिकाणी अनेक गाड्या थांबलेल्या आहेत काय, आणि बहुतेक ह्या गाड्या या आपल्याच गाड्या असाव्यात. ध्यान केंद्र अगदी या ठिकाणी जवळ असावं. आपण त्या हायवेपासून चालत आलेलो आहे. आपल्याला दाखवला जो बोर्ड दाखवला तो हायवे आहे आणि या हायवेपासून हे अगदी वॉकेबल डिस्टन्स, अगदी आपण फिरायला आल्यासारखं त्या हायवेवरून इथपर्यंत येऊ शकतो. सांगण्याचं कारण असं आहे की आपण वारकवाडी या ठिकाणी आलात तर आपल्याला हे ध्यान केंद्र उर्गेन भंतेन संघरक्षित ध्यान केंद्र याच्या जवळ आपण येत आहोत अशी आपल्याला जाणीव होईल. पाहूया आपण आता या केंद्राकडे, पाहू आपण ध्यान केंद्र वगैरे. आणि या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम आहे, खास त्याच्यासाठी आपण आलेलो आहोत. हे आता आपण आलेल्या गाड्या या ठिकाणच्या आणि हे ध्यान केंद्र आहे. भंते उर्गेन संघरक्षित याचं हे असं नाव आहे. खूप सुंदर परिसर दिसत आहे, आपण पाहत आहोत. पहा हा ध्यान केंद्र.
काहीतरी खायमध्ये.
या ठिकाणी धम्मचारी विद्याबंधू, त्याचबरोबर इतरही धम्मचारी आपल्याला दिसत आहेत. तर आपण काय सांगाल भंते संघरक्षित ध्यान केंद्राच्या संदर्भात थोडक्यात?
पहिल्यांदा तर बोधिसत्व यूट्यूब चॅनलचे आम्ही फार धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी इथपर्यंत आलेत आणि आमची ही लाईव्ह शूटिंग घेत आहेत.
माझे नाव धम्मचारी विमल सिद्धी आहे. हे वारकवाडी माझं जन्मगाव आहे आणि या उर्गेन संघरक्षिता ध्यानभावना केंद्राकरता ही जमीन मी दान दिलेली आहे, मी आणि माझ्या दोन भावांनी मिळून. आणि आता हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं ध्यान केंद्र झालेलं आहे. संपूर्ण जगातील लोक येऊन या ठिकाणी धम्माचा आस्वाद घेत आहेत. त्रिरत्न बौद्ध महासंघाचं कार्य 60 देशामध्ये सुरुवात आहे.
हां.
धम्मचारी विमल सिद्धी आहे
हां.
आणि हे वारकवाडी जे गाव माझं जन्मगाव आहे. मी अमरावतीला प्राध्यापक म्हणून नोकरीला होतो आणि 1991ला त्रिरत्न बौद्ध महासंघाच्या संपर्कात आलो. संपर्कात आल्यानंतर प्रथम बोरधरण या ठिकाणचं हे केंद्र पाहिलं, शिबिर केंद्र. आणि नंतर माझ्या मनामध्ये विचार निर्माण झाला की विदर्भाकरता बोरधरण केंद्र आहे, परंतु मराठवाड्यातील लोकांना धम्माचा आस्वाद घेण्याकरता हे केंद्र देण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला. आणि त्यामुळं मी आणि माझे दोन भाऊ मिळून ही अशा प्रकारची जमीन या ठिकाणी दान दिलेली आहे. जवळजवळ 7.5 एकर जमीन आहे आणि या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचं ध्यानसाधना केंद्र बांधलेलं आहे, ज्याचं नाव भंते उर्गेन संरक्षित ध्यानभावना केंद्र आहे. आणि या ठिकाणी संपूर्ण भारत देशातील आणि जगातील लोक येतात आणि या धम्माचा आस्वाद घेतात. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी भंते उर्गेन संरक्षित यांच्या 3 भेटी झालेल्या आहेत. पहिली 1952ला दादर या ठिकाणी झाली. नंतर 1955ला सिद्धार्थ कॉलेजमध्ये झाली. तेव्हा त्यांनी भंते उर्गेन संरक्षितांना विनंती केली की बौद्ध धर्माची दीक्षा कशा प्रकारे दिली जाते हे तुम्ही सांगाल का? मग त्यांनी काही सभेंचं आयोजन केलेलं होतं आणि अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी दुसरी भेट झाली. आणि तिसरी भेट 15 नोव्हेंबर 1956ला दिल्ली या ठिकाणी, त्या ठिकाणी त्यांची तिसरी भेट झाली. आणि तेव्हा बाबासाहेब अतिशय थकलेले होते आणि भंते उर्गेन संरक्षित सोबत जवळजवळ 50 भिक्षू होते सोबत त्यांच्या. आणि ते हिरवळीवर मग 50 खुर्च्या ठेवल्या सकाळी 10 वाजता. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चालता येत नव्हतं, मग डॉक्टर सविता आंबेडकर आणि नानकचंद रतू यांच्या खांद्यावर मान टेकून ते त्या ठिकाणी आले ते आणि टेबलवर मान टेकून ते बोलत होते. भंतेंना बोलण्याकरता ते अतिशय उत्सुक होते आणि त्यांना असं वाटत होतं की त्यांना कितीतरी बोलावं जास्त, परंतु बोलता येत नव्हतं. आणि म्हणून ते म्हणतात, something is to be done, something is to be done, something is to be done. बौद्ध धर्माच्या प्रचाराकरता मला आणखी खूप काय करायचं आहे, अशा प्रकारचा आशावाद ते व्यक्त करतात. आणि जणू काही या बोधिसत्वाने त्या नवीन बोधिसत्वांना प्रेरणा दिली आणि त्यापासून मग भंते उर्गेन संघरक्षितांनी त्रिरत्न बौद्ध महासंघाची 1968ला इंग्लंडमध्ये स्थापना केली आणि भारत देशामध्ये 1979ला त्रिरत्न बौद्ध महासंघाची स्थापना केलेली आहे. आज पूर्ण भारत देशामध्ये असंख्य अशा प्रकारचे केंद्र आहेत, असंख्य धम्ममित्र आहेत आणि धम्मचारीसुद्धा, धम्मचारिणीसुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत आणि बौद्ध धर्माच्या प्रचाराचं कार्य अहोरात्रपणे सुरुवात आहे. नागलोक या ठिकाणी नागपूरला दरवर्षी 200 मुलामुलींना मोफत प्रशिक्षण देतात धम्माचं. आणि 1999 पासून ते आतापर्यंत म्हणजे 5200 तरुण तरुणी बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसाराचा आपापल्या प्रत्येक प्रांतामध्ये जाऊन पूर्ण भारत देशामध्ये ते बौद्ध धर्माचा प्रचार करण्याचं कार्य करीत आहेत. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या बोधिसत्वापासून या नवीन बोधिसत्वाने भंते उर्गेन संघरक्षितची प्रेरणा घेऊन त्रिरत्न बौद्ध महासंघाची स्थापना केलेली आहे आणि धम्माच्या प्रचाराचं कार्य अहोरात्रपणे सुरुवात आहे. आज या ठिकाणी हा जो कार्यक्रम आहे, भंते उर्गेन संघरक्षितचं 30 ऑक्टोबर 2018ला त्यांचं परिनिर्वाण झालं आणि त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी एक बुरेड माउंट बांधण्यात आलेला आहे, स्मारक बांधण्यात आलेलं आहे आणि त्यांचं आज उद्घाटन आहे. 3 वाजता आदरणीय धम्मचारी लोकमित्र यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे आणि त्यामुळे या ठिकाणी असंख्य संख्येने या ठिकाणी धम्म बांधव आलेले आहेत आणि धम्माचा ते आस्वाद घेत आहेत.
जय भीम. आपण या ठिकाणी जे केंद्र बनलेलं आहे, आपण जी जागा दिलेली आहे, हे किती 7 एकर आहे आपण म्हटलेलं आहात. हां, तर मग किती वर्ष झाली किंवा कधी आपण जागा दिली वगैरे हे काय?
ही जागा 1999ला दिलेली आहे.
हां,
तेव्हापासून ही या ठिकाणी धम्माच्या प्रचाराचं कार्य सुरुवात आहे.
हां,
प्रत्यक्ष कार्य 2004 पासून सुरुवात झालेलं आहे.
अच्छा, हां हां. धन्यवाद. आपण बोधिसत्व वंदनेला ही जी काय मुलाखत दिली या ठिकाणी त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
या ठिकाणी भंतेसुद्धा चाललेले आहेत, आपण पाहत आहोत काय. तर आपण त्यांची ओळख तरी करून घेऊ सर्वसाधारणतः. भंतेजी, आपण आपली धार्मिक ओळख, धम्म संघामधील ओळख सांगून या परिसराच्या संदर्भात किंवा आपल्या या ध्यान केंद्राच्या संदर्भात दोन शब्द बोलावेत.
तर या ठिकाणी माझ्यापेक्षा वरिष्ठ आणि श्रेष्ठ असलेले माझ्या धम्मगुरू समान असलेले भिक्खू शीलरत्नजी, नव्याने ज्यांनी दीक्षा घेतली ते भंते आनंद आणि मी या ठिकाणी भिक्खू शीलरत्नजी, भंते आनंद, मी स्वतः भंते पय्यादीप धम्माचं काम करत असताना धम्म हा या जगामध्ये धम्माची कुठलीही शाखा असेल किंवा धम्म कुठल्याही प्रांतात कुठल्याही देशामध्ये असेल, बुद्धाच्या धम्मामध्ये कोणत्याही देशामध्ये गेलं आणि कोणत्याही प्रांतामध्ये गेलं किंवा कुठल्याही शाखेमध्ये किंवा विविध संस्थांच्या मध्ये गेलं तर सगळ्या ठिकाणी तुम्हाला समता, समतेवर आधारित असलेलं जीवन हेच पाहायला मिळेल.
जवळ धरा.
आणि म्हणून आपण जरी या ठिकाणी त्रैलोक्य महासंघाच्या माध्यमातून हे ठिकाण उपस्थित झालेलं आहे.
जवळ धरा.
मी उपासक असताना 2006 साली जी प्रथम मूर्ती सोलापूर ग्रुपने वरच्या निवासाच्या ठिकाणी आज जी स्थापित आहे ती मूर्ती प्रतिष्ठित करत असताना 3 दिवस या ठिकाणी माझा मुक्काम होता. आज त्या ठिकाणचं वैभव आणि आजचं वैभव पाहता एक आकाशाला टेकलेलं वैभव या ठिकाणी आपल्याला दिसून येते. आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक संस्थेच्या वतीनं अशीच धम्मगंगेची वैभवाची जी धार आहे ते पोहोचावी असा या निमित्ताने मी मानस धरून आपण सर्वांनी वेगवेगळे न राहता सगळ्यांनी समन्वय साधून बुद्धाच्या धम्माच्या शेतीचा आपण सर्वांनी मिळून जे संदेश दिला पाहिजे समतेचा आणि जे आहे ते समतेचं पीक काढले पाहिजे, एवढेच या प्रसंगी मी आपल्याला बोलून माझ्या वाणीला विराम देतो. जय भीम, जय बुद्ध.
धन्यवाद. या ठिकाणी पहा, सुंदर असं तळं दिसत आहे आणि या आर्टिफिशियल तळ्यामध्ये ही मूर्ती बसवलेली आहे. या ठिकाणी पाहत आहोत आपण ज्योत्स्ना पोलके स्मृती. आता ज्योत्स्ना पोलके नावाच्या एखाद्या धम्मचारिणीनं वगैरे या ठिकाणी हे धम्मदान दिलेलं आहे मोठ्या प्रमाणात, किंवा ते नाव आपण मुकर करून ठेवलेलं आहे. तर हा अशा प्रकारचा उर्गेन संघरक्षित केस्तूप निर्माण करणे हेतू दान देणेवाले 5000पासून हे अशा प्रकारे लोकांनी दान दिलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने दानातूनच जे काय उभं राहायचं आणि ते उभं करायचं आहे ते करणं गरजेचं आहे. आपण पाहत आहोत या ठिकाणी अशा प्रकारचा हा आपण पाहणार आहोत आपण एक एक ठिकाण की कुठं कुठे काय काय आहे हां पाहणार आहोत. आणि हे कोण एकंदरीत 7 एकराचा माझ्या माहितीनुसार हा आता सांगितल्याप्रमाणे चा भाग आहे, 7 एकर.
हे पहा, या ठिकाणी सुरंगम स्मृती असे एक आपल्याला इमारत दिसत आहे. त्याचबरोबर दीपंकर स्मृती असे एक दिसत आहे. आणि त्याचबरोबर हा जो गर्दीचा जो भाग आहे, गर्दीचा जो माहोल पाहत आहे जे तो म्हणजे या ठिकाणी पूजास्थान आहे हे. आणि आपल्याला माहीत आहे की राहणारे कार्यकर्ते, अभ्यास येणारे कार्यकर्ते त्यांना आणि त्याचबरोबर सोयीचं जावं म्हणून या ठिकाणी जवळच हा पूजेचा हॉल बांधलेला आहे. या ठिकाणी ध्यानासाठी आणि पूजेसाठी सर्वजण एकत्र येतात. तर अशा प्रकारचा हा आपण पाहत आहोत. हे जे सगळे आपल्या भगिनी आलेले आहेत, ह्या भगिनी या केंद्राचा ज्या कार्यक्रम आहे उद्घाटनाचा यासाठी आलेले आहेत. आपण पाहूया, त्यांची आपण मुलाखत घेऊ. कोणाला काही बोलायचं असलं तर एक मिनटं थांबा तुम्ही.
जय भीम.
हां बोला, तुमचं नाव सांगा.
माझं नाव पुरुषोत्तम नारायण जांगडे.
हां, कुठून आलात?
मी यवतमाळवरून आलेलो आहो.
हां,
यवतमाळच्या बाजूला 7 किलोमीटरवर माझं छोटंसं गाव आहे, तिथून मी आलेलो आहो.
हां हां,
मी 1997 पासून या संघाच्या सानिध्यामध्ये आहो. 2002 मध्ये माझी धम्ममित्र म्हणून दीक्षा झालेली आहे.
व्हेरी गुड. तुमचं आता जे जे बोलला ते नाव वगैरे, कुठून आलात, काय आलात आणि काय उद्देशाने आलात? तुम्ही हे खूप लांब धरलेलं आहे, जवळ धरा, जवळ धरा, ह्या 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 ठिकाणी धरा. हां,
मी पुरुषोत्तम नारायण जांगडे, मी यवतमाळच्या शेजारी छोटंसं गाव आहे वाकी म्हणून, तिथून आलेलो आहो. मी धम्ममित्र आहो आणि मी 1997 पासून या संघाच्या सानिध्यामध्ये जुळलेलो आहो आणि तेव्हापासून मी सतत या संघाचे शिबिरं करत आहो आणि आजसुद्धा या संघाच्या उत्साहामध्ये मी सामील झालेलो आहे.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. मी धम्ममित्र धनंजय दुर्वासराव गवई, मी यवतमाळवरून आलेलो आहो. त्रिरत्न बौद्ध महासंघ यवतमाळ सेंटरतर्फे या ठिकाणी आज भंते संघरक्षितजी यांचं जे अधिष्ठान आहे, म्हणजे मरणोत्तर त्यांना जे ज्या ठिकाणी त्यांना त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले होते त्याची प्रतिकृती या ठिकाणी आपल्याला इथे आज त्याचं उद्घाटन होणार आहे. त्याचं कारण असं आहे की या सेंटरचं जे नाव आहे तर ते भंते संघरक्षित ध्यानभावना केंद्र वारकवाडी आहे. तर हा समारोह आज इथे होणार आहे. त्यासाठी धम्मचारी लोकमित्र हे नागपूरवरून इथे येणार आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामधून, संपूर्ण महाराष्ट्रातील जेवढे काही सेंटर आहेत त्रिरत्न बौद्ध महासंघाचे, ते सर्वजण आपापल्या सोयीने इथे आलेले आहेत आणि या कार्यक्रमाचा सर्वजण लाभ घेत आहेत.
जय भीम, नमो बुद्धाय. आज या ठिकाणी आम्ही यवतमाळवरून जवळपास 12-13 लोक या ठिकाणी आलेलो आहोत.
आणि माझं नाव दिलीप गोडे आहे, मी धम्ममित्र आहे आणि सर्वांना मिळून आम्ही इथे आणलेलं आहे. तर माझी ही दुसरी वेळ आहे या ठिकाणी यायची आणि या ठिकाणी येऊन मला खूप आनंद झालेला आहे. माझे सर्व मित्र सोबत आहे, धम्मचारी सोबत आहे. आणि या ठिकाणी जेव्हा मी आलो होतो तेव्हा हे ओसाड होतं, एकच बिल्डिंग या ठिकाणी होती. आज पाहत होतो इथे खूप अशा बिल्डिंगा झाल्या आहे. इथं जे ज्योत्स्ना पोलके स्मृती आहे, जोंधळे स्मृती आहे, दीपंकर स्मृती आहे, ह्या ज्या इमारती या उभ्या झालेल्या आहे यांच्या स्मृती प्रित्यर्थ उभ्या झालेल्या आहे आणि विहार पण छान आहे.
दीपंकर.
तर या ठिकाणी येऊन आम्हाला खूप आनंद झाला, अतिशय आनंद झाला.
माझं नाव कांताबाई बापूराव पाटील आहे. आम्ही खडकीहून आलेलो आहो, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड. आम्ही इशेक पहिले आलेले आहो, 4 पुरुष आलेले आहे. आम्ही एक वाहन करून आलेले आहो इथं. आम्हाला 15 दिवस झाले आम्हाला इथं कार्यक्रम आहे म्हणून समजलेला आहे. त्यासाठी आम्हाला इथं जायासाठी उत्सुक लागली आहे. तरी पण पाण्याला लई पावसानं हजेरी लावली, त्यासाठी महिला आमच्या तरी बऱ्याच कमी झालेल्या आहे. आता जास्तीत जास्त आमच्या महिला निघणार होत्या, तरी पण आम्ही इशक लोक आलोच आलो तेवढे करून शिन्या. त्यासाठी आम्हाला छान वाटलं, कार्यक्रम छान वाटला, खाण्यापिण्याची व्यवस्था छान झालेली आहे. तरी पण आम्हाला आनंद झालेला आहे. ध्यान साधना केंद्र म्हणजे आम्ही याच्या अगोदरसुद्धा एकदा आलेले आहो, आम्ही पाहिलेले आहो. आम्हाला इथं लई ध्यान साधनामध्ये लई करमलेलं आहे. पण इथं ज्याने ज्याने काम केलं आहे, ज्याने ज्याने दान केलेलं आहे, त्याला माझे दोन शब्द मी आभारी आहो. धन्यवाद. जय भीम.
जय.
विमलबाई दत्ता नाचारे, खडकी, खडकी बाजार. आम्हाला नांदेड.
तालुका जिल्हा नांदेड.
महिला भारी आहे.
सांगा.
हां, संघ आहे. बाया बसतात 10 दिवस. आता बी का आमच्या इथं ग्रंथ आहे 3 महिने दसऱ्यापासून. मग आता आमच्या गाड्या खूप निघणार होत्या. आम्ही आता या पावसाबदला निघल्या. आता आमच्या मायाला लई असे आहे, आमच्या महिलाला येतं याची जाची नावनी त्या माणसं जोडून शानी एकाला एक एकाला एक जोडून आमच्या महिला घेऊन आलेल्या आहेत इथं नावण्याला सांगून शानी. आणि आम्हाला इथं लई आवडलं, लई छान वाटलं. या कार्यक्रम केला, यानं हे झाडं लावले, झुडपं लावले, पाणी टाकलं, म्हणून आम्हाला हे नावनी येतं बुद्धगयाने आम्हाला वाटायलं.